एक नगरविकास खात्याला किती तुम्ही पद मंजूर करून देणार वगैरेचा, या संदर्भामध्ये आम्ही मुख्यमंत्री महोदयांनाच आपले अधिवेशन संपल्यानंतर बैठक बोलवायला सांगतो. त्याच्यामध्ये मी स्वतः सांगतो की बाबा दोन्ही सभागृहांनी सांगितलेले की हा, आणि तसं बघितलं तर एक माणुसकी म्हणून देखील ह्या प्रश्नामध्ये सगळ्यांनी लक्ष घालण्याची गरज आहे, आम्ही लक्ष घालण्याची गरज आहे. ती बैठक बोलवतो, मी पण त्याला हजर राहीन. एकनाथराव शिंदे साहेबांना पण सांगेन किंवा कॅबिनेट संपल्या संपल्या ही बैठक आम्ही जोडून घेऊ. स्वतः शिरसाट साहेब पण असतील. त्याच्यामुळे नगरविकास, वित्त, त्याच्यानंतर आमचं सामाजिक न्याय आणि स्वतः मुख्यमंत्री ह्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये बैठक घेऊन यांचा प्रश्न कसा निकाली काढला पाहिजे. मग मुनगंटीवार साहेब सांगतात त्या पद्धतीनं होईल किंवा आणखीन कुठल्या पद्धतीनं होईल, तो काढला जाईल. त्याच्यामध्ये जब तक सूरज चांद रहेगा तब तक वो सवाल नहीं रहेगा, इतकंच मी सांगतो. मुनगंटीवार साहेब, तुम्ही फारच भावनिक बोलता, परंतु तशी वेळ येऊन दिली जाणार नाही. मागं आलेली आहे 25 वर्ष, ही पहिली 15 वर्ष, 40 वर्ष झाली, परंतु कदाचित आज त्या प्रश्नाला एक काहीतरी न्याय मिळेल अशा पद्धतीनं महायुतीचं सरकार काम करेल.
सकारात्मक उत्तर आलेलं आहे. आता अजून नाही.